Hello, good morning. आज आहे प्रजासत्ताक दिन आणि आज मी तो सेलिब्रेट करते नाशिकमध्ये. कुठे करते, काय करते हे मी तुम्हाला थोड्या वेळात दाखवणारच आहे. तर व्लॉगला सुरुवात करूया. शेवटपर्यंत व्लॉग बघा, कारण की मी नाशिकमध्ये आणखीनही खूप गोष्टी करणार आहे, त्याचा हा व्लॉग असणार आहे. तर बघत राहा पूर्ण व्लॉग. तर आज आली आहे मी जहागीरदार बेकरीमध्ये, जी त्यांची फॅक्टरी आहे, प्रजासत्ताक दिन जो आपला आहे तो सेलिब्रेट करण्यासाठी. माझ्याबरोबर अगस्त्य आहे, दीदी आहे. दीदी सध्या थोडी बिझी आहे, त्यामुळे ती ब्लॉगमध्ये दिसत नाही आहे. पण आज आम्ही इथे हा दिवस सेलिब्रेट करणार आहोत आणि काय काय घडतं ते तुम्ही बघा, कारण की खूप मोठी लोकं आहेत जी इथे बोलणार आहेत. कार्यक्रमाची सुरुवात भारत मातेच्या फोटोच्या पूजनाने होते. बरं, आजच्या सोहळ्याचे प्रमुख पाहुणे होते भाजपचे कार्यकर्ते माननीय लक्ष्मणराव सावजी. आता यांनी आम्हाला खूप छान मार्गदर्शन केलं. त्याशिवाय नेव्हीतले कमांडर थत्ते काका पण तिथे होते, तेही खूप छान बोलले. पूर्ण सोहळा कसा झाला ते तुम्ही बघाच, पण ते काय काय बोलले हेही त्यांच्या भाषणातून प्लीज बघा. त्यांनी तर छान मार्गदर्शन केलंच, पण अशा गोष्टी सांगितल्या ज्या याआधी मला माहीतच नव्हत्या. त्यामुळे तुम्ही पूर्ण प्रॉपर सोहळा कसा झाला ते नक्की बघा आणि ते काय बोलले तेही नक्की ऐका, तुम्हाला पण नक्की आवडेल.
परेड एक साथ सावधान, एक साथ विश्राम, एक साथ सावधान. मी आमचे प्रमुख पाहुणे सावजी सरांना विनंती करते की त्यांनी ध्वजारोहण करावं. एक साथ राष्ट्रीय झंडे को सलामी देंगे, सलामी दो. एक साथ सावधान, विश्राम, सावधान. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर. जनगण मन
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल वंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे.
जय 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 हे.
भारत माता की भारत माता की भारत माता की
जय. जय. जय.
हे जे मेडल्स आहेत, लेफ्ट साईडमध्ये माझे मेडल्स आहेत आणि ह्यांना म्हणतात miniatures. They are small medals. Actually medals ह्याच्यापेक्षा मोठे असतात, अबाउट अन इंच और सो. आणि हे जे मिनिएचर्स आहेत, हे लेफ्ट साईडवाले माझे मेडल्स आहेत माझ्या सर्व्हिसमधले. आणि असा आता सर्व्हिसेसमध्ये रूल आहे, म्हणजे it is an option given to you की if your father or your grandfather has served in the armed forces, you are entitled to wear his medals on the right. म्हणजे even if you are a civilian, even if you are a civilian आणि तुमचे वडील or grandfather, anybody has been in service on certain specified occasions, you are permitted to wear these medals, but on the right, because left मध्ये your own medals will come. म्हणजे if your children are joining the armed forces, their children can wear those medals. असा रूल आहे.
केंद्राच्या नजरेत आत्ता आले 50-60 वर्षानंतर पहिल्यांदा केंद्रीय मंत्रीपद असेल म्हणा किंवा पंतप्रधान इथे येणं म्हणा, परंतु नाशिक आता केंद्राच्या याच्यात रडारवरती आलेलं आहे. त्याचा उपयोग आपण सगळ्यांनी भविष्य काळामध्ये घेऊन प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला कुठे ना कुठेतरी आपली दखल सगळ्यांनी घ्यावी याच्या जबाबदारीतून आपण त्या कालावधीतून अमृत महोत्सवातून जातोय असं मला वाटतं. बाकी अनेक अमृत महोत्सव कशा पद्धतीने होतोय, काय होतोय, वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या जे पंतप्रधानांनी 15 ऑगस्टच्या भाषणामध्ये सांगताना जे पंचप्रण सांगितले त्याच्यामध्ये अपने विरासत पर गर्व, जे आपण सगळेजणच हरवून बसलेलो आहे, इथं असलेले नाही, एकूण बाहेरच्या ह्याच्यातले, की इतका पगडा आज 500-700 700 वर्ष 800 वर्ष मोगलांच्या कारकिर्दीचा आणि पुढच्या ब्रिटिशांच्या कारकिर्दीत पडलेला आहे की आपलं सगळं मूळ तिथी आणि पंचांग हे आपण दुय्यम करून टाकलेलं आहे. डेट आणि तारीख याच्यामध्ये आम्ही अडकलो आणि तिथी दुय्यम करून टाकलेली आहे. तारीख हा शब्द इतका जनरल होऊन गेला, उर्दू शब्द, की आता आपण कुठल्या काय तारीख आहे, काय तारीख आहे, तारीख दिनांक सावरकरांनी शब्द दिला, आम्ही दिनांक कमी वापरतो आणि तारीख जास्त वापरतो. हा इतकी आपली अजून मानसिकता आहे.
इतके वर्ष झाले तरी आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा अजून मिळत नाही. याचं कारण हेच आहे की आपण आपलं स्वत्वच हरवून बसलेलो आहे सगळं. म्हणून मला असं वाटतं की ह्या दिशेनं जर आपण शिरवाडकरांच्या गावात राहतो, जर आपण कानेटकरांच्या गावात राहतो, जर आपण इतक्या उत्तुंग मराठीतल्या सावरकरांच्या शहरात राहत असू, तर मला असं वाटतं की या दिशेनं सुद्धा आम्ही व्यावसायिक क्रांती करू, औद्योगिक क्रांती करू, राजकीय क्रांती करू, परंतु आम्ही आमचं मूळ जे आहे ते जर बाजूला ठेवून दुय्यम करत जातो तर त्याच्यावर जागृत झालं पाहिजे. मला असं वाटतं अमृत महोत्सवाच्या प्रजासत्ताक दिनाला या विषयासाठी संकल्पित होणं हे जास्त मला महत्वाचं वाटतं. सगळ्यांना मनपूर्वक धन्यवाद. आपण शांतपणे ऐकून घेतलं म्हणून भरपूर बोलता येईल वेळेचा.
सो झेंडावंदन सोहळा पार पडलाय आणि मी आणि अगस्त्य आम्ही दोघं मिळून आता नाश्ता करतोय. आम्हाला अल्पोपहार दिलाय. पॅटीस आहे, डोनट आहे, तिथे चिवडा आहे, तिथे अजून काय होतं रे?
चहा आहे.
चहा, बाकरवडी होती. पण मी हे घेतलंय कारण की याच्यानंतर आम्ही एका मस्त ठिकाणी जाणार आहोत खाऊ खायला. तर आता मी हे खातो आणि खूप छान वाटलं, खूप पीसफुल वाटलं. खूप छान बोलले ना ते काका. खूप दिवसानंतर मी अशा सोहळ्यामध्ये आली आहे, त्यामुळे ये. तर मी आली आहे खायला श्याम सुंदर. श्याम सुंदरची मिसळ. आणि नाशिकमध्ये तर मी नेहमी साधनाची मिसळ ट्राय केली आहे. श्याम सुंदरची मिसळ माझ्यासाठी पहिल्यांदाच मी काहीतरी वेगळं ट्राय करणार आहे. मला दीदी घेऊन आली ॲक्च्युली, जिथे आता आम्ही गेलो होतो. श्याम सुंदरच नाव आहे ना गं? हां, करेक्ट करेक्ट नाव घेतलेलं बरं असतं नेहमी व्लॉगमध्ये. तर नाशिकमध्ये आले तर मिसळ तर खायलाच हवी, त्यामुळे हे श्याम सुंदर नावाच्या एका मिसळीमध्ये आम्ही आलोय आणि आम्ही इथे खाऊन बघणार आहोत. माझ्याबरोबर अगेन आता फायनली दीदींनी चेहरा दाखवलेला आहे. दीदी हाय म्हण आमच्या सगळ्यांसाठी. हाय. आणि अगस्त्य, अगस्त्य काय होणार आहेस तू या व्लॉग नंतर? अगस्त्यचं म्हणणं असतं तो व्हायरल होतो या व्लॉग नंतर. तर आता तोंडाला पाणी सुटलंय आणि येणार आहे मिसळ. टटडा, मिसळ आलेली आहे आणि मस्त भाजलेले पाव आहेत आणि पापड दिलाय त्यांनी. हे मिसळीचं सगळं. आणि मेन म्हणजे तर्री, गरमागरम. मला असं वाटतं मी चमच्याने घेण्यापेक्षा, ओ गॉड, आता मेन ना करायचा असतो कांदा. कांदा चिरलेला असा टाकायचा.
आणि लिंबू लिंबू पिळायचं. ओ गॉड, ह्याचा वासच इतका छान येतोय. श्याम सुंदरची मिसळ नाशिकमधली. Let's see, पुण्याच्या मिसळी समोर. तोंडाला पाणी येत आहे, त्यामुळे सॉरी फंबल होतात. गरम मसाल्यातली आहे. Oh, it's good, very nice. मस्त लागते. आणि भाजलेले पाव, बटरमधले भाजलेले पाव आहे, त्यामुळे तर आता पावभाजीच्या वेळेस आपण जो पाव खातो तो असा बटरमध्ये मस्त क्रिस्पी भाजलेला असतो, तसा पाव आहे आणि अमेझिंग लागतं हे कॉम्बिनेशन. पापड, पापड आहे, उडदाचा पापड आहे. मज्जा. तर असा मी सेलिब्रेट केला प्रजासत्ताक दिन. तुम्हाला कसा वाटला प्लीज मला सांगा. दीदी बिचारी झोपली आहे कारण की तिने खूप काम केलं तिथे आणि आम्ही लवकर सकाळी उठलो होतो आणि लवकर गेलो होतो. अगस्त्य इथे असा मोबाईल बघत पडलाय, पण मला मुंबईला निघायचं आहे, त्यामुळे मी हा व्लॉग इथेच संपवतेय. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. मी छान छान कॉन्टेंट तुमच्यापर्यंत अजून आणणार आहे आणि तुम्ही जर सबस्क्राईब केलं तरच मला मोटिवेशन मिळू शकतं. आणि लाईक पण करा, शेअर पण करा, सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.